नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर सगळं आता आवरलंय आणि निघालोय घराकडं, म्हणजे आता घरी चाललोय. शुभ्रा आमची झोपली या, शुभ्रा झोपली आहे, कारण आई ना आप्पा पण निघालेत ना, मग आई ना आप्पा जाताना लय रडती ती. चालले तर इथं घरी जायचंय आणि घरून परत मामाच्या इकडे जायचंय, ह्यांना घ्यायचंय.
किती वाढवू लागत अगं?
सगळे निघालोय.
2 मिनिटं 5 मिनिटं.
भैया पण निघालाय, वांगीला पण जायचंय, वहिनीच्या माहेरात जायचंय, पण
होय, कशाने निघाला?
हो, त्याला सोडून तसंच.
वहिनी नाहीत यायच्या पण.
नाही, घरी कोणतर लागतंय, गुरं आहेत परत हिन मी आम्ही दोघं आहे.
फोन लागत नाही होय संग.
काय आजचा दिवसाचा प्रश्न आहे, उद्या येणार आहे तर ती.
हा, उद्या माघारी यायचंय.
पण कसं घरी कोणी नाही कोणी लागतं लक्ष द्यायला गुरांना. आणि शुभ्रा पण आता अजून नाही कुठे एवढी सवय नाही तिला. एक थोडा दिवस चांगली चालूच तर मग काय कुठं गेलं तरी टेन्शन नाही. तर हाय घरी या जाऊन आपलं.
इकडं गाडीचं चाललंय सोनाचं नापांचं, कारण बऱ्याच दिवसातनं चालू केली ना. महिना महिना एकाच जागेवर लावलेली असते, फिरवतच नाही तर ही कुठं आहे का नाही.
नाही फिरवत.
आम्ही पुण्याला नेलती, त्याच्यावर इथं आणून लावलेली, त्याच्यावर इथंच असेल.
तिला बॅटरी नव्हती इतके दिवस, आता आज बॅटरी नवीन आणली, मग आता फिरवू.
बर <laughs> चला तर आप्पा घेणार आहे काझडपर्यंत, मग तिथून
तिथनं भाऊ संदीप भाऊ जातोय.
तर चला, झालं रक्षाबंधन मस्त मध्ये, आहे का नाही?
बर का, पोरी रडवू नका आणि दार टायमा टायमाला काढा,
हा हा हो,
आई सांगते बहिणीला <laughs> सगळं
ऑर्डर ऑर्डर.
नाहीतर काम म्हणून पोरगी रडाव चाल.
घेतली तिने.
नाही नाही,
पावसा पाणी जेरवाळीत दोन भाकरी ते टाकून घेऊ.
तुम्हाला सकाळी सांगितले आम्ही काय करणार आहे.
सांगा नका.
जेवाय जायचं आहे का नाही? <laughs>
पोरगी लय रडायला लागली की जायचं जेवाय का भेटतोय तेव्हा, नाही तर आणायला लावायचं.
बर, पार्सल ना?
हा, आजची संध्याकाळ फक्त, उद्या संध्याकाळपर्यंत तुम्ही येतेलच.
चल बाया, तू सगळं घेतलं का?
बर चला,
हम्म.
नको
जातो आता काझडला डायरेक्ट. बाय सगळ्यांना.
नाही नाही.
काय नाही, नाईट शिफ्ट करून आलाय, आता 2 दिवस सुट्टी घ्यायची त्याला, म्हणून त्यांनी डबल ड्युटी केली आहे का नाही?
पोळी ही येरवाळीत टाकायची.
हा, डबल ड्युटी केली. तर चला जाऊ का मग?
हा
बाय. मी तिकडून बसू का?
मम्मी इकडे.
हा, अनुष्का आहे इकडं.
मम्मी इकडे.
बरं थांब की एक मिनिट. चला पोरीला ध्यान ठेव.
पुरीला ध्यान ठेव.
तिच्यावर ध्यान ठेव, ती जाती गयांच्या खाली येईल माग. आव
हा हा हा.
दारा काढा, खाया पाणी करा व्यवस्थित.
हा हा, जाव दमन जाव.
दिवस निवांत राहावा, परत म्हणता सुनन राहून दिल नाही, अजिबात टेन्शन नाही, मी हाय घरी.
पैसे दिले नाही तर आहे मला.
पैसे खर्चायला.
राहाय पैसे लागतात होय. ये दोन तीन भाऊ आहेत तिकडं, इकडं वांगीला एक भाऊ आहे, एक एक दिवस राहून यायचं खाऊन पिऊन.
पप्पाच्या गाडी एकदा बस.
चला, दरवाजा लावले का?
तर काय नाही वहिनी, चला.
हरणा वाजत नाही.
मामी, ऑर्डर ऑर्डर.
वाजतो नंतर ना, चला.
चला, झालं सगळं बोलून आहे का ना? चहा अनुष्का काय म्हणती मग?
ध्यान राहू द्या घरात.
काय नाही, चष्मा तुला डोक्यावर लावायला नाही आणला बाळा, डोळ्याला लावायला आणलाय.
सवय लागो गाडी.
हा, तुला सवय लागली पाहिजे ती कंपल्सरी. तू फक्त झोपताना चष्मा काढला पाहिजे.
वे मी इतका वेळ नाही.
हा, तर असं द्या.
सात.
चला, चाललोय. बाय बाय सगळ्यांना.
तू माग बसली होती ना?
नाही, कोण बस माग मराठी तिथं उतरून मी नाही येणार.
शिवा बाय. आता घरी गेल्या परत आवरायचं आहे ना? का
आम्ही प्रत्येक
नाही येणार म्हणते तर बघू आता.